नमस्कार. माझं नाव सतीश डोरले. मी बायफ डेव्हलपमेंट रिसर्च फाउंडेशन पुणे या संस्थेमध्ये ॲज अ प्रकल्प अधिकारी म्हणून, सिनियर प्रकल्प अधिकारी म्हणून मी इथं काम करतोय. सध्याच्या ज्या क्षेत्रामध्ये आपण उभा आहोत तर ते मांजरी खुर्द इथे बायफचा एक फार्म आहे. 265 एकर मध्ये हा फार्म आहे. ह्या फार्ममध्ये आपण सध्या जी ultra high density mango plantation म्हणजे अतिघन लागवड पद्धत जे आंब्यामध्ये आहे, aamba लागवड पद्धत, तर त्या प्लॉटमध्ये आपण उभा आहोत. आणि सध्या बागेमध्ये बागेचं व्यवस्थापन कसं आहे, बागेचं नियोजन कशा पद्धतीने करायला पाहिजे, कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त प्लांटेशन आपल्याला कसं बसवता येईल आणि त्याची निगा कशी राखायची, तर ह्याबद्दल आपण आज इथे बोलणार आहोत.
मांजरी खुर्द या ठिकाणी बायफ ही संस्था शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी काम करत असते. योग्य उत्पादन कसं घ्यावं, कमीत कमी जास्तीत जास्त उत्पादन कसं घ्यावं याविषयी शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन या संस्थेमार्फत केलं जातं.
आता अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये जे उत्पादनाचं जे आंब्याचं जे उत्पादन आहे, तर ह्या आंब्याच्या उत्पादनामध्ये काय आहे की साधारण 4 वर्ष, आता हे ह्या बागेचं चौथं वर्ष चालू आहे आणि तिसऱ्या वर्षी फळ लागतं, पण चौथ्या वर्ष पकडायचं आहे. तिसऱ्या वर्षीचं फळ शक्यतो नाही घेतलं तरी चालेल, कारण तेवढी कॅनोपी डेव्हलपमेंट झालेली नसते. तुमच्याकडं जी झाडे संख्या आहे, ॲव्हरेजली फक्त एक पकडायचं की एका झाडापासून साधारण सुरुवातीला चौथ्या वर्षी 25 किलो जरी निघाला तरी खूप चांगली गोष्ट आहे आणि तो हळूहळू वाढत 50 किलोपर्यंत आपल्याला टार्गेट ठेवायचं आहे की एक झाड 50 किलो aamba मिळायला पाहिजे. त्या हिशोबानं आपलं जे जागा आहे तर तेवढी जर झाडं तुम्ही लागवड केली तर साधारण जो ग्राफ स्केल आहे इन्कमचा तो वाढत जाणार आहे. साधारण चौथ्याच वर्षी जर तुमचा जर 70-75 मधून 1.5 लाख जर येत असतील तर पाचव्या वर्षी सहाव्या वर्षी हे त्याचे वाढत जाणार आहेत, 20% 30% वाढत जाणार आहेत. साधारण ह्या बागेतून सहाव्या वर्षी मला कमीत कमी 4 ते 4.5 लाख रुपये ची अपेक्षा आहे की सहाव्या वर्षी एवढं उत्पादन मिळालंच पाहिजे आणि 100% मिळेल. आणि हा प्लॉट पूर्ण ऑर्गॅनिकवरती डेव्हलप केलेला आहे. जर शेतकरी केमिकलवरती जात असेल तर अजून उत्पादन वाढवू शकतो, कारण ऑर्गॅनिकवरती थोडे लिमिटेशन्स आहेत, फळं लागतात, क्वालिटी लागते, पण मी मोजकीच फळं ठेवणार आहे जी बेस्ट क्वालिटीची असतात.
आंब्याच्या झाडाची लागवड कशी करावी, त्याचं संगोपन कसं करावं यासाठी सविस्तर माहिती आपल्या शेतकरी मित्रांसाठी जाणून घेतलेली आहे बायफ या संस्थेच्या सतीश डोरले यांच्याकडून.
आता अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये आपण ज्यावेळेस झाडाचं लागवड करतो, रोप लावल्यानंतर साधारण 1 ते 2 महिने आपल्याला रोप सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. एकदा रोप जमिनीमध्ये चिटकलं की त्याच्यानंतर काय करायचं आहे, साधारण 1.5 फुटावरती आपल्याला आंब्याचा शेंडा मारायचा आहे. आपण आंब्याचा शेंडा कधी छाटत नाही, पण तो शेंडा मारावा लागेल, बरोबर. तर आता सध्या 1.5 फुटावर जो आम्ही शेंडा मारला होता की त्याच्यानंतर हा स्पेस जो आहे हा असा दिसतो तुम्हाला, हा शेंडा मी मारलेला आहे 1.5 फुटावरती, बरोबर.
त्याच्यानंतर त्याच्या डोळ्यातून ज्या काही 5-6 फांद्या निघतात तर त्या मी काय केल्या की चारी दिशेला 4 ठेवल्या. तर हा जो 4 दिशा आहेत त्या 4च फांद्या ठेवल्या, बाकीच्या मी कट करून टाकल्या आणि त्या वाढवल्या. बरोबर. त्या वाढवल्यानंतर परत काय केलं की साधारण 2 डोळ्यावरती नंतर एक काडी कट करून टाकली, शेंडा कट केला. त्याच्यानंतर मी काय केलं, ह्या 2 ज्या फांद्या आहेत त्या 2च ठेवल्या, बाकीच्या कट करून टाकल्या. परत पुढे आलं की इथं 2 ठेवल्या, त्याच्यानंतर पुढे आलं की 3 ठेवल्या, म्हणजे 2 3 2 3 वरती अशी चाल घ्यायची आणि 3 वर्षापर्यंत आपल्याला छाटणी करायची आंब्याची. तर ह्याच्यासाठी काय होतं, कशासाठी करायची, तर आपल्याला कॅनोपी डेव्हलपमेंट करायची आहे. जी काही फळफांद्या आहेत त्या फळफांद्या वाढवायच्या त्या, आणि हा झाडाचा घेर आपल्याला असा घेर तयार करायचा 3 वर्षामध्ये. आणि झाडाची जी उंची आहे साधारण आपल्याला 10 फुटापर्यंतच ठेवायची, 10 फुटाच्या वरती आपल्याला आंबा वर जाऊ द्यायचा नाही. आणि पहिल्या 3 वर्षापर्यंत जशी काडी मॅच्युअर होते त्या पद्धतीनं तुम्हाला ह्या छाटण्या करायच्या आहेत. तर सुरुवातीला आता हा आंबा तुम्हाला 4 वर्षाचा आहे, पण नंतर एक मी तिथं 1 वर्षापूर्वी झाड लावलेलं आहे, तर तो तुम्हाला दिसेल की हा जो छोटा आंबा आहे तर त्यावेळेस मी काय केलं, हा शेंडा इथं कट केला, हा तुम्हाला दिसेल, बरोबर. तर इथून काही ठेवले होते, मी फक्त 4च ठेवले, 4 दिशेने. तर त्याच्यानंतर आता इथं 2 आहेत, 2 3 फुटलेत, तर आता हे मी कट करणार, ह्या 2 ठेवणार, त्यानंतर ह्या 2 ठेवणार, इकडच्या 2 ठेवणार, अशी कॅनोपी डेव्हलप करत करत हा आंबा मी घेर घेणार. तर आपल्याकडे जर कमीत कमी 1 एकर जरी असेल आणि आपल्याकडे जर तंत्रज्ञान असं आहे की त्या 1 एकरामध्ये 10 एकराचं जर उत्पादन आपल्याला मिळत असेल तर ते तंत्रज्ञान आपण का अवगत नाही करायला पाहिजे? तर 100% आजच्या काळामध्ये हे गरजेचं आहे आणि हे करायलाच पाहिजे. तर हा जो लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आम्ही शेतकऱ्यांसाठी केलेला आहे, तर ह्याचं जे स्पेसिंग आहे ते प्लांट टू प्लांट, झाड टू झाड जे आपण आहे ते 6 फुटाचं ठेवलेलं आहे आणि ओळ टू ओळ, रो टू रो जे आहे ते आपण 10 फुटाचं ठेवलेलं आहे. 6 बाय 10 वरती आपण लागवड केलेली आहे, साधारण 2 बाय 3 मीटर वरती याची लागवड आहे. तर ह्याच्यामध्ये 2-3 प्रकार पण आहेत. शेतकऱ्यांची जशी नीड आहे त्या पद्धतीनं आपण ह्याचं स्पेसिंग ठेवू शकतो. साधारण 12 बाय 4 वरती लागवड करू शकता तुम्ही, 12 बाय 6 वरती लागवड करू शकता, 14 बाय 8 वरती लागवड करू शकता. ह्या वेगवेगळ्या स्पेसिंग पद्धती आहेत प्लांटेशन करायच्या, पण त्या कशा डिपेंड राहणार आहेत त्या ॲज पर फार्मर नीड. की तुमच्याकडे मोठा ट्रॅक्टर जर शेतकऱ्याचा असेल तर तुम्ही 14 फुटाचं अंतर 2 ओळीमधलं ठेवू शकता. तुमच्याकडे जर छोटा ट्रॅक्टर असेल तर तुम्ही 12 फुटाचं ठेवू शकता. ह्या पद्धतीनं आपण स्पेसिंग ॲडजस्ट करू शकतो.